मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रातील पाचही टप्प्यातील लोकसभेचे मतदान अखेर काल संपले. संपूर्ण देशभरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचा ज्वर हा टिपेला पोहोचलेला असताना मागील महिना सव्वा महिना हा कसा गेला हे समजायला देखील तयार नाहीत. आठवड्यातून चार ते पाच व्हिडिओ मी बनवत असताना संपूर्ण निवडणुकीच्या धावपळीमध्ये फक्त महिनाभरामध्ये पाच व्हिडिओ मला कसे बसे बनवता आले आणि या पाचही व्हिडिओच्या माध्यमातून रसिक प्रेक्षकांशी संवाद मात्र या ठिकाणी साधता आला. हा संवाद साधत असताना लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे पाच व्हिडिओ बनवले होते त्या पाचही व्हिडिओला संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातून नव्हे तर महाराष्ट्रातून देखील मोठ्या प्रमाणावर रसिक श्रोत्यांनी त्याला व्ह्यूज मिळाले आणि अनेक व्हिडिओंना त्या ठिकाणी लाईक मिळाले. ह्या लाईक आणि व्ह्यूज मिळत असताना हजारोंच्या पटीमध्ये ती संख्या होती. हे केवळ आणि केवळ आपल्यासारख्या रसिक श्रोत्यांच्या चोखंदळ प्रेक्षकांमुळे शक्य झालं हे या ठिकाणी मान्यच करावं लागेल. असो मित्रांनो, लोकसभेची निवडणूक ही अनेक अंगाने अनेक अर्थाने देशाच्या राजकारणाला कलाटणी देणारी ठरेल असंच एकंदरीत चित्र हे महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये दिसतंय. एक्झिट पोलच्या भूलभुलयाने अक्षरशः थैमान घातलेलं असताना याबद्दल काय निकाल लागेल याबद्दल कमालीची उत्सुकता ताणली गेलेली आहे आणि ही उत्सुकता ताणली जात असताना एक्झिट पोलचे अंदाज आणि हवामान खात्याचे अंदाज हे तंतोतंत लागू पडतातच असं अजिबात नाही. यापूर्वी देखील एक्झिट पोलचा धांडोळा आपण घेतला तर एक्झिट पोलचे सर्व अंदाज हे सपशेल अपयशी ठरलेले आहेत. दोन हजार चार साली भाजप आघाडीच पुन्हा सत्तेवर येणार अशा सर्व महत्त्वाच्या एक्झिट पोलचा अंदाज होता. तो अंदाज मात्र पूर्णपणे फसला गेला आणि दोन हजार चार साली काँग्रेस आघाडीचं सरकार म्हणजे यू पी ए सरकार हे देशामध्ये सत्तेवर आलं आणि हे सरकार सत्तेवर येते असताना मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखाली देशामध्ये हे सरकार बनलं गेलेलं आहे हे आपल्याला ज्ञात असेल. एवढेच कसाला एक्झिट पोलने अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांच्या निवडणुकीचे देखील भाकीत वर्तवलेले होते, ते भाकीत देखील या ठिकाणी चुकीचे ठरलेले आहेत. राजकीय रणनीतिकार असलेले प्रशांत किशोर यांनी गेल्या दोन वर्षामध्ये अनेक राजकीय भाकीतं वर्तवलेले आहेत आणि हे भाकीतं वर्तवत असताना त्यांनी हिमाचल प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटकच्या विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेस सपशेल हरेल असं भाकीत हे वर्तवलेलं होतं आणि प्रशांत किशोर यांचं भाकीत हे पूर्णपणे अपयशी ठरलं आणि या तिन्ही राज्यामध्ये काँग्रेस पक्ष हा निर्विवादपणाने सत्तेवर आलेला आहे.
त्यामुळे अलीकडच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तीनशे पार, चारशे पारच्या वगैरे वगैरे ज्या घोषणा होत आहेत त्या मात्र अजिबात सत्यामध्ये उतरेल असं दिसत नाहीये. थोडक्यात काय तर एक्झिट पोल हे मनोरंजनाचे मोठं साधन आहे. मनोरंजनाची ही दुर्मिळ संधी आपण नाटक आणि सिनेमा बाजूला ठेवून उपभोगायला काय हरकत आहेत. तरी पण महाराष्ट्रातील ज्या मतदारसंघामध्ये मी फेरफटका मारला आणि तेथील जनतेचा आणि तेथील जमिनीचा कानोसा घेतला, त्यामध्ये उत्तर महाराष्ट्रातील दिंडोरी आणि नाशिक लोकसभा मतदारसंघ मात्र भारतीय जनता पक्षाच्या महायुतीला धक्कादायक ठरू शकतो, नवे धक्कादायक ठरेल अशीच फार मोठी शक्यता या ठिकाणी दिसते. मी धक्कादायक हा शब्द यासाठी वापरेल की दिंडोरीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या ज्या उमेदवार होत्या त्या केंद्रीय मंत्री असलेल्या भारती पवार आणि नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये ज्यांनी सलग दोन टर्म खासदारकी उपभोगलेली आहे ते हेमंत गोडसे हे नाशिक लोकसभा मतदारसंघात नशीब आजमावत होते. पण यंदाची परिस्थिती जर पाहिली तर दिंडोरी आणि नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाच्या महायुतीचा पाळणा हलेल असं चित्र अजिबात या ठिकाणी दिसत नाहीये. तरी सुद्धा महाराष्ट्रातील एकूणच राजकीय वातावरण हे भारतीय जनता पक्षाच्या महायुतीला अनुकूल दिसत नसलं तरी दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये महायुतीला अनेक जागांवर ही नुकसान ठरण्याची शक्यता दिसते. महाराष्ट्रातील एकूणच अनेक मतदारसंघापैकी दिंडोरी आणि नाशिकचा आढावा घेतल्यावर एक फॅक्टर मला या ठिकाणी प्रभावीपणाने जाणवला. तो फॅक्टर म्हणजे ही लोकसभेची निवडणूक ही वर्ग संघर्षाची निवडणूक दिसले दिसली. ज्यांच्याकडे आर्थिक सुबत्ता आहेत, ज्यांच्याकडे आर्थिक स्थैर्य आहेत, म्हणजे ज्यांना आर्थिक बाबीची अजिबात चिंता नाहीत किंवा आर्थिक बाबीची भविष्यात कुठलीही फिकीर नाहीत, अशी बहुतांश धनवंत मंडळी ही भारतीय जनता पक्षाच्या बाजूने दिसली, भारतीय जनता पक्षाची समर्थक दिसली. आणि ह्या मंडळींना धार्मिक प्रश्न, अतिरंजित राष्ट्रवाद यांना मात्र त्यांनी संमोहित केलेलं आहे. खिशात मुबलक पैसा असल्याने या धनवंत मंडळींना, या व्यापारी मंडळींना जीवनावश्यक वस्तूंची टंचाई, जीवनावश्यक वस्तूंची महागाई, जी एस टी, इंधन दरवाढ आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये असलेली बेरोजगारी या प्रश्नाशी फारसं देणं घेणं या ठिकाणी दिसलेलं नाही. त्या तुलनेने हातावर पोट असणारा सर्वसामान्य माणूस, बेरोजगार युवक, निसर्गाच्या आणि सरकारच्या धोरणामुळे पिसला गेलेला, गांजला गेलेला शेतकरी यांनी मात्र ही लोकसभेची निवडणूक निवडणूक हातात घेतल्याने त्यांच्या रोजच्या आयुष्याला न्याय देईल त्या दृष्टीने त्यांनी उमेदवार निवडला आणि त्या उमेदवाराला निवडलं निवडत असताना त्या उमेदवाराला त्यांनी मतदान केल्याचं या ठिकाणी असलेलं चित्र दिसत आहेत आणि त्या दृष्टीने मतदान केल्याचं हे नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील चित्र हे स्पष्टपणाने दिसत होतं. शेवटी एक गोष्ट लक्षात घ्या, आजही ऐंशी कोटी जनता ही दारिद्र्यरेषेखालील जीवन जगते. त्यांना आजही सार्वजनिक वितरण व्यवस्थेतून म्हणजे स्वस्त धान्य दुकानातून हे ऐंशी कोटी जनतेला मोफत धान्य पुरवावं लागतं. तरी पण आपण विश्वगुरू म्हणून आपण जर आपली छाती बडवत असेल किंवा आपण जर आपला डंका मिरवत असेल तर एक प्रकारे भारतीय जनतेची ही राजकीय फसवेगिरीच आहे आणि ती राजकीय फ ती राजकीय फसवेगिरी ही विद्यमान नेतृत्वाने ही केलेली या ठिकाणी स्पष्टपणाने दिसते. दोन हजार चौदाच्या तुलनेमध्ये दोन हजार एकोणीसला भारतीय जनता पक्षाला मोठं यश मिळालं होतं. या दोन हजार एकोणीसच्या गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचं यशाचं मुख्य कारण जर कुठलं असेल तर ते मुख्य कारण म्हणजे फर्स्ट कमर जो वोटर होता, म्हणजे जो नवीन मतदार होता, तो नवीन मतदारांनी पंच्याण्णव टक्के युवकांनी शंभर टक्के मतदान हे भारतीय जनता पक्षाला करून त्या ठिकाणी विजयी केलेलं होतं. परंतु गेल्या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या एन डी ए सरकारकडून तरुणांचा मोठ्या प्रमाणावर भ्रमनिरास झाल्याने ना नोकरी मिळेना ना छोकरी मिळेना, त्यामुळे आपली वाट चुकलेली आहे. या नैराश्याच्या वैफल्यग्रस्त अवस्थेत असलेल्या युवकांनी, विशेषतः तो युवक अठरा ते सत्तावीस या वयोगटातील युवकांनी महाविकास आघाडीकडे, पर्यायाने इंडिया आघाडीकडे हा आपला मोर्चा वळवलेला दिसतो. त्यांचा कल हा मात्र भा भारतीय जनता पक्षाच्या विरोधात म्हणजे इंडिया आघाडीच्या बाजूने या ठिकाणी झुकलेला स्पष्टपणाने दिसून आलेला आहे. एकूणच महाराष्ट्रातील काही जागा या अनप्रेडिक्टेबल दिसत आहेत, म्हणजे त्या अनप्रेडिक्टेबल असताना त्या जागांचा अंदाज या ठिकाणी बांधता येत नाहीत. त्यामध्ये सोलापूर मतदारसंघ असेल, म्हाडाचा मतदारसंघ असेल, शिरूर, कोल्हापूर आणि बारामती मतदारसंघामध्ये देखील काहीसे धक्कादायक निकाल हे येऊ शकतात. होय, धक्कादायक निकाल येऊ शकतात. हे अंदाज वर्तवत असताना हे पूर्णपणे अंदाज आहेत, परंतु हे अंदाज मात्र वास्तवाकडे तुम्ही तुमच्या सोयीने दुर्लक्ष करू शकतात, पण वस्तुस्थिती मात्र लपवता येत नाहीत. वस्तुस्थिती मात्र पिच्छा सोडत नाहीत. प्रेमात, युद्धात आणि क्रिकेटमध्ये काही घडू शकतं हे मात्र या ठिकाणी दुर्लक्षून चालणार नाहीत. आणि ना नाशिक आणि दिंडोरी मतदारसंघामध्ये तेथील जमिनीचा कानोसा घेत असताना, तेथील मतदारांशी बोलत असताना जे मतदार राजकीय पक्षाशी कुठलेही संबंधित नव्हते त्या मतदारसंघातील सामान्य नागरिकांनी, खेडूत नागरिकांनी आणि श्रमजीवी घटकातील नागरिकांनी मात्र महाविकास आघाडीचे तेथील उमेदवार भास्कर भगरे गुरुजी आणि नाशिक मतदारसंघातील राजाभाऊ वाजे यांच्या दिशेने आपल्या पसंतीची मोहर उमटवलेली दिसते. त्यामुळे श्री भगरे आणि श्री वाजे हे मात्र विजयाच्या उंबरठ्यावर असतील, नव्हे विजयाच्या उंबरठ्यावर हे स्पष्टपणाने दिसत आहेत. आणि विद्यमान खासदार असलेले हेमंत गोडसे आणि भारती पवार हे चार जून नंतर माजी खासदार असतील अशी खूप मोठी दाट शक्यता या मतदारसंघामध्ये दिसते. पुढील मतमोजणीच्या बारा दिवसात गावागावातील पारांवर, शहरा शहरातील चौक आणि गल्लीबोळामध्ये किती किती वेळेस सरकार बनतील आणि किती किती वेळेस सरकार पडेल हे मात्र राम जाणे. लग्न झाल्यावर देवदेव होईपर्यंत जसा मनावर आणि शरीरावर संयम ठेवावा लागतो, तसं मतदान झाल्यानंतर अजून बारा दिवस ही कळ काढावी लागणार आहेत. उगाच चारसो पार चारसो पारच्या तीनसो पारच्या कल्पनेच्या विश्वात रमण्यात काहीच अर्थ नाही. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लेखक आणि साहित्यिक वि स खांडेकर असं म्हणतात की कल्पनेची नशा ही दारूच्या नशेपेक्षा अधिक चढते. त्या कल्पनेच्या नशेतून बाहेर येऊन चार जूनपर्यंत लोकसभेच्या निवडणुकीची वाट आपण बघूया. असो, आज एवढेच. उद्या पुन्हा भेटूच नव्या विषयांसह. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका.